तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Karjat हा आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. उन्हाळ्याला आता सुरुवात झाल्याने उन्हाच्या झळांसोबत आता तालुक्यातील डोंगर दुर्गम भाग असलेल्या खांडस परिसरात पाणी टंचाईची झळ बसायला सुरुवात झाली. तालुक्यातील विहिरी कोरड्या पडल्या असल्याने पाणी टंचाई ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात जाणवू लागली आहे. याची माहिती सुधाकर घारे फाउंडेशन यांना कळताच त्यांनी तात्काळ याची दखल घेत खांडस भागातील पेटारवाडी, पादिरवाडी येथे टँकरने पाणी पुरवठा सुरू केला आहे. यावेळी खांडपे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मधुकर घारे यांच्या शुभहस्ते नारळ फोडून टँकरने पाणी महिलांच्या हंड्यात भरून देण्यात आलं. या आदिवासी वाड्यांपासून टँकरने मोफत पाणी पुरवठा सुरू करण्यात आला असून कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांची पाण्याची तहान भागवण्यासाठी टंचाईग्रस्त भागात टँकरने मोफत पाणी पुरवठा करण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशन पुढे सरसावले आहे. कर्जत तालुक्यात ग्रामीण भागात पाणी टंचाई वाढू लागली आहे. ही पाणी टंचाई दूर करण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने टँकरने मोफत पाणी पुरवठा करण्यासाठी ग्रामीण भागातील टंचाईग्रस्त वाड्यांचा आढावा घेण्यासाठी कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं असून यावेळी खांडपे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मधुकर घारे तसेच खांडस ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मंगळ एनकर, नारायण कारोटे, उत्तम पालांडे आदी प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
जो पाण्याच्या टँकरने श्री गणेशा करतोय. जर आज पाहिलं असेल तर तुम्हाला सर्वांनाच याचा अनुभव आहे. ते सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या माध्यमातून अनेक वर्ष सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात आपण केलं जातं. तर त्यामध्ये जे आपली गोरगरीब जनता आहे, आपला आदिवासी विभाग असेल, जिथे टंचाईग्रस्त गाव असेल, तिथे आपल्या सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. आणि त्यातून हा भाग म्हणजे आता आज आज आपण करतोय. आणि जेव्हा सुधाकर घारे फाउंडेशनमार्फत आप- आज आपल्या गावामध्ये गरज असताना काही महिला आपल्या फाउंडेशन सुधाकर घारे यांना भेटल्या आणि गावाची जी व्यथा आहे ती मांडली. आणि जेव्हा या खरोखर मी इथं आल्यापासून मी विचारतोय दादा आमच्या, इथे पाण्याची व्यवस्था कुठं आहे, तर इथून दोन किलोमीटर नदी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या महिला भगिनीच्या डोक्यावर हांडा, आज असला मोठा ऊन, असली उष्णता, यामध्ये एवढ्या किलोमीटर पाणी आणायचं आणि आपल्या कुटुंबाची ताण भागवायची. आणि स- पाणी म्हणजे जीवन आहे. पाण्यापासून कुठलीही गोष्ट चालत नाही. त्यामध्ये तुमचा प्राणी असेल, मनुष्य असेल, प्रत्येक ठिकाणी पाण्याची गरज भासते आणि पाणी जर नसेल तर तुमचं जीवन व्यर्थ आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या भागामध्ये माझ्या महिला भगिनींचं ते पाण्याची समस्या आहे ते आपल्या फाउंडेशनमार्फत सोडवणं ही सुद्धा एक एक काळाची गरज आहे. आणि जेव्हा हे पाण्याची आपण जी फाउंडेशनमार्फत आपण जी आपण जी सुरुवात केली, इथेही कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही राजकीय पक्षाचा संबंध नाही, कुठल्याही राजकीय राजकीय पक्ष यामध्ये काय संबंध नाही. आपण फाउंडेशनच्या सामाजिक काम आपण करतोय. काही मंडळींनी एक चांगलं काम आपण करत असताना काही अधिकाऱ्यांकडे एक तक्रार केली आणि याला व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला, पण मला त्या लोकांना एक सांगू इच्छितो, एक सामाजिक कार्य करत असताना जिथे आपण पाण्याची गरज भागवतोय, फाउंडेशनच्या मार्फत भागवतोय, सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यम माध्यमातून भागवतोय, असं आपण काम करत असताना तुम्ही कुठेतरी पाण्याला अडथळा आणताय आणि गावामध्ये जे आपण ताण भागवतोय तिथं तुम्ही अडचण निर्माण करताय, ही अतिशय चुकीची बाब आहे. जी आता माझ्या महिला भगिनींना आपल्या संपूर्ण हा आपला खांडस विभाग म्हणजे मोठा आदिवासी बांधवांचा विभाग आहे, हा ट्रायबल एरिया आहे आणि या भागामध्ये खूप पाण्याची टंचाई आहे. इथे बोरवेलला पाणी लागत नाही, विहिरी लवकर आटतात आणि अशा परिस्थितीमध्ये या प्रत्येक गावामध्ये योजना होणं महत्त्वाचं आहे. शासकीय योजना तर होत राहतील, कामं होत राहतील, पण आपल्याला आता थोड्या दिवसामध्ये आपल्या फाउंडेशनच्या मार्फत मगाशी पालांडीमार्फत सांगितलं, दादांनी सांगितलं की आपल्या ज्या गरजा आहेत गावोगावी त्या थोड्याच दिवसात पूर्ण होतील. त्या तुमच्या अशा अपेक्षा ज्या आहेत त्या जास्त जर टिक राहणार नाहीत, लवकर गरजा या आपल्या आपण फाउंडेशनमार्फत पूर्ण करू. आज आपले सामाजिक सर्व कार्यकर्ते आहेत, या सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या या विभागामध्ये जिथे जिथे पाण्याची टंचाई असेल, जिथे जिथे पाण्याची अडचण असेल त्याचा स्टडी करून, त्याचा अभ्यास करून, तिथल्या लोकांशी संपर्क साधून आपण आपल्या फाउंडेशनमार्फत जे आपल्या या गावामध्ये जी पाण्याची आपण व्यवस्था आता के केलेली आहे तशीच आपण व्यवस्था जिथे माझ्या माईमाऊलीची जिथे पाणी टंचाईची अडचण असेल ती सुद्धा आपण लवकरात लवकर पूर्ण करू. त्याची माहिती आपण आपल्या फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना द्या, आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांना द्या. आपली सामाजिक चळवळी आपली मोठी आहे. आपण राजकारणापेक्षा सामाजिक कार्य जास्त करतो. राजकारण वीस टक्के आणि ऐंशी टक्के सामाजिक सामाजिक काम करतो. अशा परिस्थितीमध्ये या सामाजिक बांधिलकीतून आपण हे काम करायला आहोत. इथे कुठल्याही मी मागे सांगितल्याप्रमाणे का राजकीय पक्षाचा कुठलाही वास इथे नाही, राजकीय पक्षाचा कुठलाही संबंध नाही. अशा या सामाजिक काम करत असताना एक आम्हाला आनंद होतोय की आपल्या या प्रत्येक विभागामध्ये आम्ही जाऊन आमच्या सर्व कार्यकर्ते आमच्या जे सोबत आहेत या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आपण जे सामाजिक जे कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आपण जे काम करतोय असेच काम पुढे भविष्यामध्ये आपण करूया आणि आपल्या गावातल्या ज्या अडचणी आहेत या आपण दूर करूया. धन्यवाद, नमस्कार.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.